निमगाव वाघा येथे स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय व निस्वार्थ भावनेने कार्य करणाऱ्यांना पुरस्कार जाहीर करण्यात आले राष्ट्रीय युवा सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर बारा जानेवारी रोजी सातव्या काव्य संमेलनात स्वर्गीय पैलवाण किसनराव डोंगरे बहुद्देशीय संस्था श्री नवनाथ युवा मंडळ आणि धर्मवीर ग्रामीण सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने सदर पुरस्काराचे वितरण करण्यात आले तसेच कवी संजय महाजन यांच्या लिखित विमल काव्य पुस्तकाचे अनावरण करण्यात आले या अनावरणच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा साहित्यिक ज्ञानदेव पांडुळे कार्याध्यक्ष कवयत्री सरोज आल्हाट जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी बाळासाहेब बुगे संमेलनाच्या अध्यक्ष अनिता काळे माजी अध्यक्ष ज्येष्ठ कवी चंद्रकांत पालवे कवी गीताराम नरवडे गझलकार शेख माजी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी सुभाष सोनोने कवी आनंदा साळवे शंकरराव चव्हाण प्राचार्या गुंफाताई कोकाटे मीराबग शेख डॉक्टर सुलभा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या कविता पुस्तकाचे अनावरण करण्यात आले मी संजय महाजन अहिल्यानरला राहतो माझे आतापर्यंत दोन काव्यसंग्रह प्रकाशित झालेले आहेत एक काव्य संग्रहाचं काव्याजय माला प्रकाशन आहे ते शिर्डीला सहा महिन्यापूर्वी झालं होतं आणि दुसऱ्या काव्यसंग्रहाचं अभिमान काव्य म्हणून आहे त्याचं प्रकाशन आज वाम्बागा येथील काव्यसंमेलनामध्ये झालेलं आहे या दोन्ही काव्यसंग्रहामध्ये एक तर सामाजिक धार्मिक त्यानंतर थोडेसे राजकीय किंवा मोटिवेशनल अशा प्रकारच्या कवितेचा त्याच्यामुळे समावेश करण्यात आलेला आहे एक वाचनीय आणि खूप चांगल्या पद्धतीचं आहे वाचनासुद्धा आवडेल अशा पद्धतीने लिखाण केलेलं आहे आणि मी सध्या काही धार्मिक संस्थेवर बी बऱ्याचशा याच्यावर कार्यरत आहे जैन समाजाच्या ज्या संस्था आहेत त्या पुणे विभागाचे मी सचिव म्हणून मी काम पाहतो नगरचं मी नगर जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहतो आणि अशा बऱ्याच संस्थेवर बी मी काम कर करत असताना आणि खाजगी सर्विस करत असताना या कवितेचा ला एक छंद लागला आणि तुम्ही एक कविता तयार झालेल्या आहेत माझ्या एकशे पासष्ट कविता आहेत तर त्या दोन काव्य संग्रह आता केलेले आहेत तिसरा अजून प्रकाशनाचं कराव आहे उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत अहिल्यानगर